बा तुकाराम, ज्ञानोबा तुकाराम,
ज्ञानोबा तुकाराम, ज्ञानोबा तुकाराम,
ज्ञानोबा तुकाराम,
चला,
ज्ञानोबा तुकाराम,
दुपारचा विसावा करून, दुपारचं जेवण करून आमची दिंडी निघालेली आहे पुढं.
ज्ञानोबा तुकाराम, ज्ञानोबा तुकाराम,
आता पुढचा आपला आज रात्रीचा ठिकाण आहे खोडाला.
ज्ञानोबा ज्ञानोबा
खोडाल्याला आज वस्ती आहे. त्यापूर्वी तुम्ही सुकडी झाडं बघा, जशी लुकडी माणसं असतात ना, अंगाला काय नाही.
ज्ञानोबा
हे बघा,
ज्ञानोबा तुकाराम,
ज्ञानोबा तुकाराम,
ही बघा,
ज्ञानोबा तुकाराम.
ही झाडं सेम कशी माहिती आहे का, ही आमचे धनंजय महाराज, या धनंजय महाराजांसारखी सगळी ही झाडं तशीच आहेत. धनंजय महाराज
ज्ञानोबा तुकाराम, ज्ञानोबा तुकाराम.
मस्त आज पण गवळणी घेणार आहे. मस्त गवळणी बोलू, मस्त नाचू, खेळू, बागडू आणि मग पुढं चालू चालत राहू. चला या, तुम्हाला दाखवतो सर्व आज. आपल्या दिंडीत स्पेशल माणूस आलाय गवळ गवळण
कोण तो?
गवळणीनो
बोलायला.
कोण तो?
थांबा जरा,
बगुरे गुरुजी, बगुरे, हे बघा.
तुम्ही गुमान मागे फिरा.
हो बगुरे गुरुजी,
गवळणी गवळणीनो थांबा जरा, तुम्ही गुमान मागे फिरा. गवळणीनो थांबा जरा, तुम्ही गुमान मागे फिरा. गवळणीनो थांबा जरा, तुम्ही गुमान मागे फिरा. गवळणीनो थांबा जरा, तुम्ही गुमान.
राम कृष्ण हरी.
आमच्या महाराजांचं म्हणणं आहे आपण जरा शॉर्टकट जाऊ जंगलातून. बघू आता पोचतो का कसं. काय महाराज, पोचू का, शक्य होईल का पोचणं शॉर्टकट? बी हो रे, शॉर्टकट आहे. आपली दिंडी तिथून वरून येते अशी, आम्ही इथून उतरलो बाबा. ते कॅमेरा तुम्हाला व्यवस्थित दाखवत नसल, पण लय उतरायला अवघड आहे. वा
कृष्ण येता झाली बावरी, राधा राधा करी बासरी.
या वारकरी. हम्म
कृष्ण येता झाली बावरी.
कृष्ण येता झाली बावरी, भेट तुझी रे युगा युगा.
राधा राधा करी बासरी, कृष्ण येता झाली बावरी. राधा राधा करी बासरी, कृष्ण येता झाली बावरी.
खांद्यावर कांबळे, हातामध्ये काठी, हातामध्ये काठी, कांबळी, हातामध्ये काठी.
सारी तसे धेनू सावळा जगजेठी,
सावळा जग देते
सारी तसे धेनू सावळा जगजेठी, सारी तसे धेनू सावळा जगजेठी, सारी तसे धेनू सावळा जगजेठी.
नातर. हा
राधे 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 मुकुंद मुरारी
हे हे हे
रामकृष्ण हरी.
मुरारी, राधे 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 मुकुंद मुरारी मुरारी, राधे राधे मुकुंद मुरारी मुरारी, राधे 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 मुकुंद मुरारी मुरारी.
हे पोरी नाच ग. एका आतंकवादी
एक एक गवळणा, एक एक गोपाळ
गोपाळ नाच रा अर्ध्या.
एक एक गवळणा, एक एक गोपाळ गोपाळ,
एक एक गवळणा, एक एक गोपाळा गोपाळा, एक एक गवळणा, एक एक गोपाळा गोपाळा.
हाती धरुणी नाचते रास मंडला, हाती धरुणी नाचते रास मंडला,
हाती धरुणी नाचती रासा मंडळा, धरुणी रासा
हे बाई, अरे नाच ग.
हाती धरुणी
मुकुंद मुरारी मुरारी.
वाजवित वेणू काना श्री हरी, राधे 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 मुकुंद मुरारी मुरारी मुरारी, राधे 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 मुकुंद मुरारी मुरारी, राधे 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 मुकुंद मुरारी मुरारी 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 राधे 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 मुकुंद मुरारी मुरारी.
निवृत्तीनाथ रायांच्या वारीला जाणाऱ्या सर्व वारकऱ्यांचे कुमारी अन्वी परी मिलिंद चौधरी कडूस हिच्या सातव्या जन्मदिवसानिमित्त सर्व वारकऱ्यांचे आरोग्य तपासण्यात येत आहे. वा, ही सात भावना प्रत्येकाला जागी झाली पाहिजे, बरं का. बड्डे कसा साजरा करावा तर असा साजरा करावा, वेगळ्या इतर काही कारणाने साजरा करण्यापेक्षा असा बड्डे साजरा केलेला बरा.
हे दरवर्षी असतो आपलं या ठिकाणी, दरवर्षी असतो.
हा ना, वा वा. काय ग त्याला का
पाय दुखायला लागले.
का फुकटच्या गोळ्या द्यावा लागल्या?
अरे तो बघ, हात दुखते तिचा. हात दुखते, पाय दुखते.
असो असो, वाढदिवसाच्या शुभेच्छा द्या पण हा छोटीला, तिचा वाढदिवस आहे. हे बघ इथं बसले बघा,
दाखव.
तिचा वाढदिवस आहे. आमच्या पहारे दिंडीच्या मालकीन, भवितव्य मालकीन, त्या आमच्या ताईला छोटीला वाढदिवसाच्या शुभेच्छा देताना. दीदी हॅपी बर्थडे, वाढदिवसाच्या खूप खूप शुभेच्छा, अभिष्ट चिंतन सोहळ्याच्या लाख लाख शुभेच्छा
थांब जरा करा.
ताईला असते. <laughs> सगळ्यांना धन्यवाद. खरंच खूप सेवा तुमची खूप छान आहे. अशी सेवा पंढरपूरला एक बघायला भेटते, या यात्रेला पहिल्यांदा बघायला मला भेटले, कारण की मी पहिल्यांदा आलो आहे. ती तुमची चुकी नाही, ही माझी चुकी आहे. <laughs> चौथं वर्ष ना, वा खूप छान. नक्की नक्की, वा. काय सर्व वारकऱ्यांसाठी पाणी का?
हो हो.
कोणाच्या तर्फे?
पुंडलिक कृष्णा पाटील, केलठण.
पुंडलिक कृष्णा पाटील, गाव केलटन, वा, यांच्यातर्फे समस्त वारकऱ्यांची सेवा चालू आहे.
केलठण, केलठण.
अशी पाण्याची सेवा खूप इथं महत्त्वाची आहे, कारण की चालता चालता आपली बॉडी डिहायड्रेट होत असते आणि त्याच्यानंतर आपल्याला परत पोटदुखी, बीटदुखी सर्व आजार चालू होतात. त्याच्यामुळं पाणी हे महत्त्वाचे घटक आहे. Yatri Express, हो हो. तरी अशा दानशूर व्यक्तींची खरंच मी खूप कदर करतो आणि कदर करायलाच पाहिजे, कारण की पैसा अडका प्रत्येकाकडे असतो, पण दान करणारा व्यक्ती एखादा क्वचित देव त्याला निवडतो. आता पैसा कोणाकडे नाही महाराज, भरपूर पैशांवाली माणसं आहेत, पण दान करायची बुद्धी मात्र त्यांना सुचत नाही. पण असे जे काही असतात ज्यांना दान करायचं सुचतं, खरंच असे लोक भाग्यवान असतात, कारण की देवच त्यांची निवड करत असतो आपल्या जीवनामध्ये दान करण्यासाठी. हे त्यांचं अहोभाग्य आहे आणि अशी ही सेवा त्यांनी कायमस्वरूपी चालू ठेवावी ही निवृत्तीनाथांच्या चरणी प्रार्थना करतो की त्यांचं आरोग्य, आयुष्य, वैभव वाढो आणि पुढतो पुढती वारकऱ्यांची सेवा, निवृत्तीरायांची सेवा अशी त्यांना घडत राहो. रामकृष्ण हरी. जोडला
दुखाचा सुखनिधी सुख सागर जोडला, दुखाचा सुखनिधी सुख सागर जोडला.
म्हणून काला दादुला मज पाचारी गे माये, म्हणून काला दादुला मज पाचारी गे माये, प्रेम नवाळी मज झाली दिवाळी, प्रेम नवाळी मज झाली दिवाळी.
म्हणून काला मज पाचारिले माये, म्हणून काला दादुला मज पाचारिले माये, प्रेम नवाली झाली दिवाळी, प्रेम नवाली मज झाली दिवाळी.
काळे वन माळी आले घरा गे माये, काळे वन माळी आले घरा गे माये, प्रेम नवाळी मज झाली दिवाळी, प्रेम नवाळी मज झाली दिवाळी.
काले वनमाळी दिवाळी,
बाप रखुमा देवी वरू पुरोनी उरला,
बाप रखुमादेवी वरू पुरोनी उरला,
बाप रखुमा देवी वरू पुरोनी उरला,
बाप रखुमादेवी वरू पुरोनी उरला.
सबाय भरला माझे हृदय गे माये,
सबाय भरला माझा हृदय गे माये,
प्रेम नवाली मद झाली दिवाळी, प्रेम नवाली मद झाली दिवाळी,
प्रेम नवाली मद झाली दिवाळी, प्रेम नवाळी मज झाली दिवाळी.
काळे वनमाळी आले घरा गे माये,
काळे वनमाळी आले घरा गे माये.
काळे वनमाळी आले घरा गे माये,
काळे वनमाळी आले घरा गे माये.
रे मनवाली मद झाली दिवाळी, रे मनवाली मद झाली दिवाळी, रे मनवाली मद झाली दिवाळी, रे मनवाली मद झाली दिवाळी. ज्ञानोबा तुकाराम. आता आपण इथं आलेलो आहोत. बघा वाडी बघा, इकडले दोन तीन घरं मिळून बरं का सर्व वारकऱ्यांची दुधाची चाय पाण्याची सोय करतात. महाराज काही नसली तरी यांच्याकडे हृदय फार मोठा आहे. खरंच खरे श्रीमंत हेच लोक आहेत जी वारकऱ्यांची सेवा करतात. रामकृष्ण हरी बाबा. हा जाऊ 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 द्या. आताच विसावा घेऊन आम्ही निघालेलो आहोत पुढं. आता मला वाटतं एखाद तासात आम्ही पोहोचू आमच्या ठिकाणावर. आजचा ठिकाण आमचा कुठं रा? खोडाला. तू पहिल्यांदा आले हो रे, सॉरी, हे पहिल्यांदा आलेत. आज खोडाला वस्ती आहे. आता खोडाला एक थोड्या टायमात पोहोचू, म्हणजे एखाद तासात पोहोचू खोडाला. आणि मग नंतर तोच पोचल्यानंतर कीर्तन होईल, जेवण होईल, नंतर झोपायचं. हम्म. ये हरी, ये हरी. वा वटवृक्ष. वा हा, आज जरा थंडी वाजते मस्त आहे की आतापासूनच मस्त.
गावला आला गावला
याला काय बोलतात
मोठा.
ज्यांना पण माहिती असेल त्यांनी कमेंटमध्ये सांगा याला काय बोलतात. वा नक्की सांगा त्याला काय बोलतात. कृष्ण सख्या मिनल्या अवघ्या सुंदरी, कृष्ण सख्या मिनल्या अवघ्या सुंदरी. खूप छान गवळण आहे महाराज, सेना महाराज. माऊली वातावरण बघ, सिनरो बघ, सिनरो दृश्य बघ. गोळाफेक, गोळाफेक शिकवतो त्यांना.
पुण्याची गणना कोण करी, निष्ठेने मनाने
गोळाफेक. इकडे दृश्य बघा किती सुंदर मनोरम्य. वा, किती छान आहे. मोबाईलमध्ये सर्व काही पाहिजे तसं दिसत नसतं. कितीही केलं तरी आपले डोळ्याचे मेगापिक्सल एक नंबर असतात. मोबाईलमध्ये हे सर्व तुम्हाला अनुभवायला भेटणार नाही. बोराची झाडं लुप्त झाली आपल्या इथून. पहिले काय बोरांच्या झाडावर जायचो आम्ही बोरं पाडायला, खतरनाक. खरं आहे, हे सर्व डोळ्याने बघण्यात जो आनंद आहे किंवा जो फरक पडतो मोबाईलमध्ये, तुम्हाला खरंच मोबाईल असं किती भारी कॅमेरा असून द्या, कॅमेऱ्यामध्ये ती ती क्लिअरिटी म्हणजे ती भावना, एखाद्या वस्तूची जी भावना असते ती प्रगट नाही होऊ शकत, म्हणजे प्रॉपरली तरी प्रगट नाही होऊ शकत. त्याच्यामुळं काही गोष्टी आपल्याला जर अनुभवायच्या असतील तर त्या त्या ठिकाणी आपण स्वयंच गेलो पाहिजे. जशी ही पिकलेली बोरं, हां दिसला का बोरा? हो हम्म. एकच नंबर बोर. आमची गोमाता पुढून येत आहेत, बघा कसे. वा, अरे माझ्याजवळ नको बाबा. गोमैया बछडे.
मागे पुढे उभा आहे सांभाळी आलिया घाट
शास्त्र पुराणे अनुवादित तुझा गोंधळ मांडिला.
उदो बोला उदो बोला उदो बोला उदो बोला उदो बोला उदो बोला कृष्णाबाई माऊलीचा हो.
उदो बोला
उदो बोला
उदो बोला कृष्णा माई माऊलीचा हो.
उदो बोला
चौक भरिला
चौक भरियला सनी चौक भरियला सनी
चौक भरिला सनी चौक आसनी पाचारिली कुळ स्वामिनी, पाचारिली कुळ स्वामिनी,
चौथबरी पांचारिले कुल स्वामिनी, पांचारिले कुल स्वामिनी, पाचारिली कुळ स्वामिनी, पाचारिली कुळ स्वामिनी.
वैकुंठवासिनी ये धावोनी, ये धावोनी धडकरी, वैकुंठवासिनी
वैकुंठवासिनी ये धावुनी, ये धावुनी धडकरी. वैकुंठवासिनी ये धावुनी, ये धावुनी धडकरी.
धावोनी धडकरी रंगा येई वो, येई वो, येई वो वेठाये.
रंगा येई वो, रंगा येई वो, येई वो, येई.
हळदीला चला, हळदीला. हा, कुठं झाला महाराज? हो दीपक महाराज, कया हळदीला जाय. परत परत. हा दीपक महाराज कुठं?
चौथबरी हासनी.
इथं हळदी समारंभ आहे. आपण पोचलो आहेत खोडाळ्या गावामध्ये. आज आपली रात्रीची वस्ती इकडच आहे खोडाळ्यात. जय हरी बाबा. खोडाळ्यात पोचलो आपण. मस्त खोडाळा हा शहरच आहे इकडला. चार पाच गावामध्ये हा एक मोठा गाव दिसून येतो खोडाळा. ह्या गावात आपला पदार्पण झालेला आहे. आज आमची इथंच वस्ती होणार आहे. आता चाललो वस्तीकडे. शून्य मिनिटात आता वस्तीकडे पोचू. पोचल्यानंतर कीर्तन, कीर्तनानंतर भोजन, भोजन तर झोप. चला भेटतो तुम्हाला. धनंजय, हाय नाचा, हाय नाचा ना. चला परी तुझा मुद्रांकित तैसा मी एक पतित, परी तुझा मुद्रांकित. कीर्तन इथं होणार आहे का आज? तैसा मी एक पतित, सांभाळावे आपुल्या ब्रिदा, सांभाळावे आपुल्या ब्रिदा, तैसा मी एक पतित, मी एक हे परी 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 तैसा मी एक पतित, मी एक पतित. बाप रखुमा देवी वरुदा, बाप रखुमा देवी वरुदा, हा सांभाळावे आपुल्या वृदा, सांभाळावे तैसा मी एक पतित, पतित. महाराज ज्ञानेश्वर माऊली, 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 माऊली माऊली. सांगन वंदेन चरण, डोळ्यान पाहेन रूप तुझे, प्रेमी आलिंगन आनंद पूजन. विठ्ठल रखुमाई विठोबा रखुमाई. हेच व्हावे माझी आस, पंढरीचा वार करी, संत संगे सर्व काळ, पंढरीचा वार करी, चंद्रभागे स्नान, पंढरीचा वार करी. विठ्ठल रखुमाई विठोबा रखुमाई, विठ्ठल रखुमाई विठोबा रखुमाई.
अकल्प आयुष्य व्हावे तया कुळा,
माझ्या सकळ हरीच्या
कल्पनेची बाधा न हो कवने काळी.
ही संत मंडळी सुखी असो.
अहंकाराचा वारा न लागो राजसा,
माझ्या विश्वासा भाविकासी
नामा म्हणे तया असावे कल्याण.
राम किंदान पांडुरंगा.
कल्पनेची बाधा न हो कवने काळी.
ही संत मंडळी सुखी असो.
मागणे एक तुझ प्रती आहे, या संतांची निरवी हेची मदत देई. तुका म्हणे आता उदार तू होई, या संतांचे निरवी हेची मदत दे.
जय जय राम कृष्ण हरी, हरी जय जय राम कृष्ण हरी, जय जय राम कृष्ण हरी, जय जय राम कृष्ण हरी.
सुख झाले हो साधनी, सुख झाले हो साधनी, सुख झाले हो साधनी.
रूप पाहता लोचनी सुख झाले हो साजनी, सुख झाले हो साजनी. विठ्ठल बरवा तो माधव बरवा, तो माधव बरवा, तो माधव बरवा.
बहुत सुकृताची जोडी म्हणून विठ्ठली आवडी, म्हणून विठ्ठली आवडी, म्हणून विठ्ठली आवडी.
बहुत सुकृताची जोडी म्हणून विठ्ठली आवडा. विठ्ठल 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 विठ्ठल.
नाम घेता वजनी दोष जाती. अहो तू अहो नामदेव राय, मग या संतांच्या बद्दल तुमची काय भूमिका आहे? मग संत वेगळे देव वेगळे आहेत का? नाही नाही नाही, त्या ते वेगळे नाहीत. फक्त ते वेगळे कशाने आहेत? कार्यत्व अवच्छेदकाने ते वेगळे आहेत. संतांचं कार्य जरा वेगळं आहे आणि देवाचं कार्य वेगळं आहे. देवाचं कार्य काय आहे? भक्ता राखे पायापाशी दुर्जनाशी.
हे बघा दीपक दादा किती मेहनत करताना.
सगळे झोपले.